कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते आणि मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही ते आता माणूस आहे. संतोष भाऊच्या आईला भेटा, बायकोला भेटा, महादेव मुंडेच्या बायकोला भेटा, त्याच्या मुलांचे अश्रू बघा. काय चूक त्या त्यांनी. त्यांच्याकडे ना लेकरं म्हणतात, आपल्याकडे मुलं म्हणतो, त्या भागामध्ये लेकरं म्हणतात. ती मुं त्या याची महादेव मुंडेची बायको मला विचारते, माझ्या लेकरांचं चूक काय, मला उत्तर द्या. काय उत्तर देणार? आणि मग मी जेव्हा संतोष भाऊच्या घरी गेले, त्याच्या आईने माझा हात धरला, तुम्ही टीव्हीवर पाहिलंही असेल, माझा हात धरला आणि सांगितलं, तू मला न्याय देणार का? शब्द दे मला सुप्रिया, तू मला न्याय देशील. मी शब्द तर देऊन आले. आता न्याय देण्यासाठी मी खरं खरं कोण रेकॉर्डिंग करते का नाही, ते प्रॉब्लेम होईल उद्या त्याचीच हेडलाईन होईल. मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते आणि मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही ते आता माणूस आहे. आणि सगळ्या दुनियेला माहिती आहे की माझी लढाई त्यांच्याबरोबर पक्ष एक असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोललेले नाही, पण आज संघटनेत बसतोय म्हणून. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल ती आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, अशा पुरुषाबरोबर एक तर तो पुरुष नाहीच आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही. आणि तेव्हापासून लढाई सुरू झाली. मी आज पहिल्यांदा ही गोष्ट बोलते आणि मी माईकवर पण बोलली, मी नाही कोणाला घाबरत, कारण का मी अशी फालतू लढाई करत. अरे विरोधी पक्षात आयुष्य घालले, पण नैतिकता सोडणार नाही. मला नको ते कॉन्ट्रॅक्टरचे पैसे, माझं घर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पैशावर चालत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.